नमस्कार, मी कविता आणि कविता फॅशन या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमचा एखादा कटोरीचा ब्लाऊज आहे आणि तुम्हाला तुमची छोटी मुलगी आहे त्यासाठी तिला ब्लाऊज हवा आहे. म्हणजे बघा, आपण साडी शिवतो आणि साडीवरचा ब्लाऊज मॅचिंग ब्लाऊज आपल्याला तयार हवा असतो, तर त्यासाठी आपण इथं छोट्या साईजमध्ये ब्लाऊज तयार करणार आहोत. काय करायचं, आपण जे टक्स मारलेला आहे कटोरीचा, सरळ त्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई तुम्ही कमी जास्त मारू शकता तुमच्या पद्धतीनं, जशी तुमची मुलगी आहे त्या पद्धतीनं तुम्ही इथं शिलाई मारू शकता. अर्धा इंच, पाऊण इंच, 1 इंचपर्यंत, लहान मोठ्या साईजनुसार. आता आडवी शिलाई मारून झालेली आहे आणि त्याच शिलाईवर आपल्याला दापटीप घ्यायची आहे. दापटीप यामुळे घ्यायची आहे की एकदम ते फिनिशिंगमध्ये शिलाई आपली बसून जाते, त्यासाठी दापटीप घेणं आवश्यक आहे आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. शाळेमध्ये कार्यक्रम असतात, मुलींना साडी नेसून यायला सांगतात, त्यासाठी तुमच्याकडं ब्लाऊज अवेलेबल नसेल आणि साडी नेसवायची असेल तर तुम्ही असा कमी ब्लाऊज करून त्याचा वापर करू शकता. आता इथे दापटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला गळासुद्धा कमी करायचा आहे समोरचा. तर जिथून आपण कटोरी जोडतो, कटोरी या ठिकाणाहून जोडतो त्या ठिकाणाहून तुम्हाला पाहिजे जितका कमी करून घेऊ शकता इथे. आता समोरचा भाग आपला पूर्ण झाकून राहणार आहे पदराखाली, तर त्या शिलाई आपल्या दिसत नाही. तर सरळ शिलाई घ्यायची एक आणि ती शिलाई आपल्याला खालपर्यंत घ्यायची आहे. आता इथे फक्त मी कटोरीचा ब्लाऊज दाखवते, यानुसार तुम्ही इतर ब्लाऊज असेल ते सुद्धा तुम्ही कमी करू शकता. खालपर्यंत शिलाई घेतलेली आहेत मी. बघा, मोठ्या साईजचा ब्लाऊज होता त्यामुळे छोट्या साईजचा असेल तर सहज आपल्याला कमी करता जातो. आता इथे सुद्धा वरच्या बाजूने दापटीप घ्यायची आहे. दुसरा ब्लाऊज असेल तर कमी करायला सोपं जातं, पण कटोरीच ब्लाऊज सहजासहजी कमी केल्या जात नाही, तो आपण उसूनच कमी करू शकतो. त्याला पूर्ण उसवायचं म्हटलं तर खूप मेहनत लागते. आता मागचा गळासुद्धा कमी करायचा आपल्याला, मागचा भाग आहे पाठीचा गळा खूप मोठा आहे इथे आणि तो सुद्धा इथे कमी करायचा आहे. तर गळ्याची रुंदी तुम्ही तुमच्या पद्धतीनं कमी करून घेऊ शकता. आता सरळ बाजू घ्यायची, वरची सरळ बाजूने शिलाई मारायची आहे. इथे मी डायरेक्ट 2 इंच कमी करणार आहेत गळा. 2 इंच वरती वरच्या बाजूने पट्टीला शिलाई मारून घेतलेली आहे. आता जी आपण शिलाई मारली तो भाग आपल्याला वरच्या बाजूनेच प्रेस करायचा आहे आणि आपल्याला अगोदर आडवी शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर वरच्या बाजूने, वरच्या बाजूने काट आहे, काट नसले तरी दिसून येत नाही. वरच्या बाजूने दापटीप मारली गळ्याजवळ, सरळ पुन्हा खालच्या बाजूने परत आडवी आणि परत उभी अशी पूर्ण दापटीप मारून घ्यायची आहे.
म्हणजे बघा, आपण हुक पट्टी जशी बनवतो तशीच त्या पट्टीसारखीच आपली एक पट्टी तयार होते गळ्याला आणि वाटतही नाही की आपण गळा मागच्या बाजूने कमी केलेला आहे. आणि बघू शकता, सहज आपण ब्लाऊज हा छोटा केलेला आहे. ब्लाऊजला कुठेही शिलाई मारायची आवश्यकता पडली नाही. साईडने आपण फक्त दोन्ही बाजूला शिलाई घेतलेल्या आहेत. तर ज्यांचा हा ब्लाऊज आहे त्यांना अर्जंट तयार पाहिजे होता आणि त्यांच्याकडं अवेलेबल दुसरा ब्लाऊज नव्हता. साडी तर मी शिवली, पण ब्लाऊज साडीतला कपडा कमी असल्यामुळे ब्लाऊज आपण त्यातून काढू शकत नव्हतो, कारण मुलगी थोडी मोठी होती, 12 ते 15 वर्षाची मुलगी काहीतरी आहे. तर तिच्यासाठी हा ब्लाऊज मी इथे तयार केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं तयार करू शकता. ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.